नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आता तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला तर गणपती दाखवलेलेच आहेत आधी, आता तुम्हाला हे असं मखरही दाखवतो, डेकोरेशनसाठी वापरलं जाणार आणि आपल्या सहजरित्या दुकानामध्ये अवेलेबल हाताने बनवलेले सर्व मखर तुम्हाला दाखवतो. हे बघा कशा प्रकारे मखर आहे, बघून घ्या. मस्त असे छान छान मखर आहेत. मी आता हे अ, चार पाच ठिकाणचं तुम्हाला दाखवतो मखर कसे आहेत. हे आहे दिल्ली गेटच्या न्यू आर्ट्स कॉलेजच्या पुढील अ, रस्त्यावर असलेलं हे दुकान आहे. त्या ठिकाणचे हे मखर आहेत. तर बघा तुम्ही, एका चढ एक असे अ, आकर्षक असे अ, मखर आहेत. तरी आता हे दिवसा असल्यामुळे ते जास्त अट्रॅक्ट म्हणजे असं कलरफुल आहे की नाईटला दुकानदाराने आम्हाला सांगितलं की नाईटला लाईट जेव्हा त्याच्यावर पडते तेव्हा अट्रॅ एकदम असं चमकदार असे तुम्हाला मखर दिसतात आणि एकदम मस्त असे अ, त्याला लाईट चमकते. तर हे बघा, हे एक आहे ओम आहे मध्ये आणि इथे एक आहे. मस्त एका चढ एक असे मखर आहेत या ठिकाणी. हे पहा वरती कसं ते हे दाखवलेलं आहे, लाइटिंग आहे. आणि हे पहा, हे फुलाचं अ, किती मस्त आहे, मस्त डेकोरेशनचे आहेत. वरती मोर दाखवलेला आहे. हे एक आहे, एक साधं सिंपल पण ते अवेलेबल आहे तिथे. हे बघा, हे रिंग आहे असं गोल, त्याच्यामध्ये गणपती ठेवायचं लाइटिंग आहे. मस्त असं डेकोरेशन आहे टेबलवर ठेवून. हे पहा, हे खूप मस्त आहे. या ठिकाणी डोंगर दाखवलेला आहे पोत्यापासनं बनवलेला आणि त्याच्यामध्ये थोडे ढग दाखवलेले आहेत आणि मागं बघा झाडं दाखवलेले आहेत आणि वरती पुन्हा एकदा तिथं हे दाखवलेलं आहे आभाळ. हे पहा, मस्त असं लाइटिंग केल्यानंतर खूप असं मस्त दिसतं. हे पहा, हे एक आहे मस्त पैकी आहे. आपल्या घरामध्ये अ, जिथे जागा असेल भरपूर त्या ठिकाणी ठेवायला खूप मस्त आहे. हे बघा, हे एक मस्त आहे. गणपती बाप्पांना मध्ये विराजमान करून लाइटिंग करण्यासाठी. हे बघा, हे एक मस्त आहे, खूप सुंदर असे आहे वेगवेगळ्या प्रकारचे. हे एक बघा, एक बोटीचं आहे. बोटीच्या शेपमध्ये अ, त्याला विराजमान, बोटीमध्ये विराजमान करण्यासाठी लाइटिंग लावलेली आहे. हे बघा, चंद्रामध्ये एक आहे, चंद्र आहे आणि अजून अ, भरपूर आहे त्या ठिकाणी. हे पहा, हे किती सुंदर आहे, मोठं आहे. हे पहा, हे एक मस्त आहे बघा, किती फुलाचं डिझाईन आहे. मोर आहे, दोन्हीकडे मोर दाखवलेले आहेत. तर तुम्हाला मी गणपती दाखवले, त्यासाठी आता म्हणलं हेही दाखवून घ्यावा मखर गणपतीचे. हे बघा, हे एक मस्त आहे, झोका बनवलेला आहे. याची साडेतीन चार हजार किंमत आहे.
तर हे एक बघा, हे एक अजून एक आहे मस्तपैकी. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा आपल्या नगरकर मित्राबरोबर. हे बघा, हे वरती बघा किती मस्त आणि सुंदर आहेत. लाइटिंग केल्यानंतर तो खूप सुंदर दिसतील. पांढरी फुलं दाखवलेली. हे बघा, एक किल्ल्याचं रूप दाखवलेलं आहे इथं. किल्ल्यामध्ये वरती झेंडा दाखवलेला आहे आणि किल्ल्याचं असं हे दाखवले, त्याच्यामध्ये गणपती ठेवण्यासाठी खूप मस्त. हे बघा, हे एक झोका दाखवलेला आहे या पिं-, पिंपळाच्या झाडाला मस्तपैकी असं पिंपळवड काय आहे ते झाड मस्त असं डेकोरेशनसाठी एकदम, अ, भारी आहे. हे बघा, हे एक आहे बघा, हे, हे मकर आहेत आपल्या नगर कॉल, अ, न्यू, न्यू आर्ट्स कॉलेज आहे दिल्ली गेटच्या पुढील, अ, जे डाव्या न्यू आर्ट्स कॉलेज आहे त्याच्या रेसिडेन्शियल कॉलेज, अ, त्या, त्या समोर पुढेच डाव्या साईडला हे बघा ओम आहे आणि मस्त असं आहे. हे बुक झालेलं आहे, हे पण एक बुक झालेलं आहे. मस्त असं, अ, डेकोरेशनचं या ठिकाणी आहे. हे ठिकाणी न्यू आर्ट्स कॉलेजच्या, अ, पुढे आहे, अप्पू हत्ती चौकाकडे जातो त्या ठिकाणी. हे पहा, खूप सारे असे मोठे मोठे मखर आहेत या ठिकाणी. तर तुम्हाला हे मखर कसे वाटले हे बघा. आणि आता आपण पुढच्या याच्यात बघूयात, तिथंच जवळ असलेल्या शुभ गिफ्टवाल्यामध्ये. हे बघा या ठिकाणी तेही नगर न्यू आर्ट्स कॉलेजच्या पुढेच आहे उजव्या साईडला. चला तर तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे एक मस्त फुलाचं, लाल फुलांचं बनवलेलं आहे. वरती ओम आहे. हे पहा, हे एक मस्तपैकी आहे. त्यावरती छत्री लावलेली आहे. मस्त असं, अ, गणपती ठेवल्यानंतर, अ, लाइटिंग केल्यानंतर खूप भारी दिसेल. हे बघा, हे एक मस्त आहे. फुलांचं पानांचं डेकोरेशन आहे, असं खूप अट्रॅक्टिव्ह आहे. हे बघा, हे एक आहे मस्तपैकी. तर आपण इकडं बघूयात, इथं पण एक मस्त आहे असं शो शो पीस मध्ये फुलं आहेत, पानं आहेत, वेगवेगळ्या रंगाची फुलांमध्ये डेकोरेशन, अ, डिझाईन मध्ये या ठिकाणी भरपूर सारे असे मखर आहेत. आणि हे एक बघा, हे एक वेगवेगळ्या कलर मध्ये आहे फुलं. आणि हे, हे बघा, हे एक मोठा आहे, खूप मोठा आहे. याला मोर दाखवलेले आहेत वरती दोन, एक डाव्या साईडला एक उजव्या साईडला, आणि पूर्ण अखंड आहे हे.
हे पूर्ण एकच आहे का? आतमध्ये वेगळे आहे का?
वेल दाखवला इथं आतमध्ये बघूयात. हे पहा, इथं एक साधारण नॉर्मल असे मखर आहेत गणपतीच्या मागे. इथं एक आहे, इथे एक बनवलेलं आहे, इथं एक वेगळ्याच शेपमध्ये आहे. हे बघा, इथे एक पण आहे, इथं पण एक आहे. हे पहा, हे एक वेगळ्याच डिझाईन मध्ये आहे, ओम आहे मागे. हे पहा, इथे एक आहे, वेगवेगळ्या ते फुलं, पिवळ्या फुलांचं डेकोरेशन आहे, याला गुलाबी निळ्या, तर असे भरपूर आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या डिझाईन मध्ये थर्माकॉल वापरून आणि फुलांचं, प्लास्टिक फुलांचं वापरून हे केलेलं आहे. हे बघा, इथे एक आहे आणि इथे एक वेगळ्याच शेपमध्ये आहे. बघा, हे एक मस्त आहे. पुढे दोन गुला लाल रंगाचे हे दाखवलेले गुलाबी, मस्त आहे. आणि एक नॉर्मल आपले मागं डेकोरेशनचं हे निळ्या फुलांमध्ये मस्त एका चढ एक असे आपण भारी आहे त्या ठिकाणी. हे दुकान आपलं याच्यामध्ये न्यू आर्ट्स कॉलेजच्या पुढेच आहे समोर. हे पहा, एका चढ एक असे या ठिकाणी मखर आहेत. तर तुम्हाला हे मखर कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब जर नसेल केलं, सबस्क्राईब जरूर करा. आणि आता आपण अजून एका नवीन ठिकाणी बघूयात. आता आपण जाऊयात पुढच्या दुकानात. हे आहे प्रोफेसर चौकातील समर्थ शाळा आहे, त्याच्या पुढच्या चौकामधील आहे. तर या ठिकाणी बघा, हे किती मोठे असे आहेत. हे बघा, याच्यामधनं मडक्यातनं असं पाणी पडल्यासारखं लाइटिंग दाखवलेली आहे. आणि इथं पण असे एक वेगळ्या प्रकारचे आपल्याला मखर पाहायला भेटत आहेत डिझाईनमध्ये आणि वेगळ्याच कलरमध्ये. आणि हे एक, हा एक मखर बघा कसा पर्वत रांगेमधील आपलं बर्फ हे दाखवलेलं आहे, डोंगर. तर हे बघा, हे एक असं आपलं रेग्युलर मधलं डेकोरेशनचं मखर आहे. आणि हे एक मस्त आहे लाइटिंगचं बघा या ठिकाणी. आता ते आपल्याला पूर्ण दिसत नाहीये. हे बघा, इथे एक आहे किल्ल्याचं आपलं बुरुज दाखवलेले आहेत दोन्हीकडे आणि मध्ये दरवाजे टाईप खिडक्या दाखवलेल्या आहेत आणि मध्ये ओम आहे आणि मस्त अशी लाइटिंग आहे. हे बघा, हे एक बघा, हे एक मस्त आहे या ठिकाणी. याला पण लाइटिंग पण आहे, याला लाइटिंग विथ लाइटिंग दिलेली आहे त्यांनी, मस्त. हे एक आहे आपलं सिंपल टेबलवर किंवा असं ओट्यावर ठेवण्यासाठी. हे एक बघा कमळाच्या रूपामध्ये दाखवलेलं आहे, वरती एक वेल दाखवलेला आहे प्लास्टिकचा आणि पलीकडे झाडाचं हे दाखवलेलं आहे आणि त्याला लाइटिंग पण केलेली आहे. हे रात्रीच्या वेळेस खूप सुंदर दिसत असणार आहे. आणि हे एक बघा मोराचं आहे, मस्त आहे असं. रात्रीच्या वेळेस खूप असं सुंदर दिसत असणार आहे लाइटिंग केल्यानंतर. तर जमलंच तर आपण रात्री पण एकदा येऊन जाऊ, पण शक्य झालं तर मी तुम्हाला दाखवन. तर हे बघा, भर बऱ्यापैकी याच्यामध्ये सर्वांना लाइटिंगच्या दिलेली आहे. हे बघा, हे एक मखर आहे, म्हणजे रेडीमेड तुम्हाला नुसतं न्यायचं आहे आणि लावायचं आहे, बाकीचं काहीही करायचं नाहीये तुम्हाला त्याला. हे बघा, इथं पण एक आहे, त्याला पूर्ण लाइटिंग लावली.
अजून हॅलो, मग अशी तुमची
इथे एक बोट दाखवलेली आहे, त्या बोटमध्ये पण गणपती ठेवण्याची सोय केलेली आहे. बघा, इथे एक मस्तपैकी आभाळ दाखवलेलं आहे ढग, आणि त्याच्यामध्ये भरपूर असं दाखवलेलं आहे.
करायचे अजून एखादं छान वरती असलं तर बाहेर त्याचं
बघा, इथे पुढे एक आहे, त्याला पण लाइटिंग दाखवलेली आहे आणि विथ लाइटिंग देत आहेत.
बरं, मग नाही ते हे साईडला करा वाटल्यास.
हे बघा, बऱ्यापैकी याला लाइटिंग पण त्यांनीच केलेली आहे डेकोरेशनमध्ये, त्यामुळे जास्त करण्याची काही गरज नाही आहे या मखरमध्ये, डिझाईनमध्ये.
वरती जाऊन ते कपल शूट करीत असं शूट करायचंय तुमचं हे पण येईल, तुम्हाला पण भेटेल, तुम्हाला पण क्लायंटला दाखवायला.
तर तुम्हाला हे कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
पहिले इथून घेऊ आपण.
आणि आता बघूयात पुढच्या दुकानामध्ये, ज्या ठिकाणी गणपती विक्रीसाठी आहेत आणि त्यामध्येही मखर ठेवलेले आहेत.
लाईट वगैरे ऑन.
बघा, हे हा एक मखर आहे, आपल्या रेग्युलर यूजमधले थर्माकॉलच्या यूज करून हे तर मखर बनवलेले आहेत. तर बघा, हे वेगवेगळ्या प्रकारची मखर आहे त्या ठिकाणी आणि कलरफुल आणि आकर्षक असे या ठिकाणी आक तुम्हाला मखर दिसत आहेत. हे पहा, हे गणपती पण आहेत खाली या ठिकाणी, मस्त त्याला वर्क केलेलं आहे. तर हे बघा वरती हे मस्तपैकी आहे आणि हे पण बघा कलरफुलमध्ये वेगवेगळ्या कलरचा वापर करून हे बनवलेलं आहे. हे बघा, इथे एक आहे मागाच्याच पहिल्या नंबरचं, इथे एक वेगळा आहे, श्री आहे मागे. आणि इथे एक स्वामी समर्थांचं एक मखर आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी असं पुढे लिहिलेलं आहे. वरती स्वामी समर्थांचा फोटो आहे, चेहरा आहे. आणि इथे एक बघा, हे निळ्या रंगाचं खूप मस्त आणि आकर्षक आहे. लाइटिंग केल्यानंतर त्याला चमकी लावलेली आहे, तर ती चमकी मस्तपैकी हे होत असणार. हे बघा, चंद्रावरचे एक मस्त आहे. तर तुम्हाला हे मखर कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि आता बघूयात पुढच्या याच्यामध्ये. तर हे पण समर्थ शाळेच्या बाहेरच त्या ठिकाणी आहे जवळच. तर इथं बघूयात कशा प्रकारे आहे. तिथे बारीक साईजमध्ये आहेत, पण खूप असे डेकोरेटिव्ह आहेत. थर्माकॉल आणि पुट्ट्याचा वापर करून बनवले आहे. हे एक विठ्ठलाची एक आहे पुढं, एक समोरचं कमानीचं आहे आणि इथे एक मस्त असं घंटी घंट्याचं बनवलं आहे, मोराच्या पिसाचं पासून बनवलेलं आहे या ठिकाणी. मागे एक ग्रास ओ ग्रासच्या पासून आणि परत त्रिशूळापासून बनवलेले आहेत. आणि श्री आहे वरती पिवळ्या कलरमध्ये झोक्यामध्ये भरपूर असे या ठिकाणी बनवलेले आहेत. तर खूप मस्त मस्त असे बारीक गणपतींसाठी खूप छान आहे. तर तुम्हाला या पूर्ण व्हिडिओमध्ये कोणता मखर जास्त आवडला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.